मंडळी नमस्कार, विजय बोले चॅनलवर आपलं स्वागत. मंडळी, एक काळ असा होता की आपल्याकडं अनेक अभ्यासू नेते होते. संसदेतली, विधिमंडळातली त्यांची भाषणं गाजायची. अतिशय अभ्यासपूर्ण अशी भाषणं असायची. पक्षीय भूमिका बाजूला ठेवून ते अगदी विकासाचं विजन मांडायचे आणि त्यांची अनेक ध्येय धोरणं आत्तापर्यंत राज्याला पुढे घेऊन आलेत. म्हणून तर महाराष्ट्र पुढारलेल्या राज्यांपैकी एक राज्य आहे. याला कारण तसं होतं, कारण ही सगळी अभ्यासू मंडळी होती, यांची भाषणं गाजायची, सगळेजण लक्षपूर्वक ऐकायची. अर्थात असे नेते आजही आहेत, त्यांची संख्या कमी आहे. त्यातील काही लोक अशी भाषणं करतात, मुद्दे मांडतात, काहींना संधी मिळत नाही, तर काहींना त्यांची हुशारी, त्यांचे ज्ञान दाखवण्याची संधी मिळत नाही. पक्षीय भूमिकेमध्ये ते गुरफटलेले असतात, त्यामुळे त्यांना रोखठोकपणे किंवा खऱ्या अर्थाने भाषण ज्याला म्हणता येईल अशी भाषणं करता येत नाहीत. त्यांना इतर मुद्द्यांवर भर द्यावा लागतो, असं आपण नेहमी पाहतो. यावर चर्चा करण्याचं कारण असं की काल विधिमंडळात जी भाषणं झाली त्यातलं एक भाषण मात्र सध्या गाजतंय, ते आहे ते विधान परिषदेचे आमदार Satyajeet Tambe यांचं. कारण असं होतं की त्यांनी रोखठोकपणे आणि स्पष्टपणे मुद्दे मांडले, जणू काही एकूण सत्य परिस्थितीच त्यांनी मांडली, अशा प्रकारचं त्यांचं भाषण होतं. आपण त्यांनी नेमकं काय म्हटलं होतं त्याची एक झलक आता ऐकूयात आणि नंतर ही चर्चा पुढे करूयात.
राजकारण वाईट नाहीये, परंतु राजकारणी चुकीच्या मार्गाला जाताना दिसत आहेत. म्हणजे न्याय व्यवस्थेच्या बाबतीमध्ये अनेक अडचणी आहेत. कबरपासून कामरापर्यंत सगळ्या प्रकारचे कमरेखालचे वार या अधिवेशनामध्ये बघायला मिळाले. मीडियाच्या बाबतीमध्ये अनेक अडचणी आहेत. शिक्षण अधिकाऱ्याच्या घरी करोडोचं घबाड सापडलं. संसदेच्या आत लाच घेताना आपण काही खासदारांना पाहिलं होतं. अधिकाऱ्यांना वाटतंय की आमच्याच जीवावर ही लोकशाही चालू आहे. तर मागासवर्गीय लोकांनी या आरक्षणाचा एकही फायदा उचललेला नाही. जे अकाउंटेबिलिटी असणं फार गरजेचं आहे. त्या लोकांना उत्तरदायित्व आपण दाखवतो का? एकमेकाचे उणे दुणे करण्याचंच काम दोन्ही बाजूच्या लोकांकडून झालं. शासनाला कुठलाही प्रोजेक्ट करायचा असेल तर शासनाने पुढच्या 7 पिढ्यांचा विचार केला पाहिजे. राजकीय कार्यकर्त्याचंच काम आहे समाजाला दिशा देण्याचं काम. ज्याच्याकडे डिग्री आहे ते सगळे हे देश सोडून जाण्याच्या मागे लागलेले आहेत. हे लोकशाही टिकली पाहिजे, ही लोकशाही चिरायू झाली पाहिजे. मध्ये विश्वास निर्माण आपल्याला करावा लागेल.
तर Satyajeet Tambe यांनी अशा पद्धतीने हे मुद्दे मांडले. अर्थात ते असं बोलू शकले कारण ते अपक्ष आमदार आहेत. ते जर पक्षीय आमदार असते तर त्यांना पक्षीय भूमिकेपासून फारशी फारकत घेता आली नसती. विधानसभेत आणि विधान परिषदेत असे अनेक आमदार आहेत, परंतु त्यांना पक्षाच्या बाहेर जाऊन बोलता येत नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. त्या तुलनेत तांबे यांनी जे मुद्दे मांडले ते खरोखरच कौतुक करण्यासारखे आहेत की अशा पद्धतीने ते बोलू शकतात आणि अभ्यासू नेत्याला संधी मिळू शकते, हे एक या निमित्ताने पुढं आलं. तांबेंची पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर त्यांना निवडून येण्यासाठी सुद्धा असा संघर्ष करावा लागला होता आणि त्या संघर्षातून ते निवडून आले होते. त्यांना अगदी पक्षीय कारवाईलाही सामोरं जावं लागलं होतं आणि पुढं असं वाटलं की ते कुठल्या तरी पक्षात जातील आणि मग त्यांच्यावर बंधनं येतील असं वाटलं होतं, परंतु अद्याप तरी त्यांनी असा पक्षीय निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे त्यांच्या ज्ञानाला पुरेपूर वाव मिळतोय असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
पण मंडळी, होतंय काय की आपण राजकारणात तरुण आमदारांकडून अपेक्षा करतो, पण तरुण आमदारांचं नेमकं काय चाललं आहे, त्यांचं राजकारणात गेल्यावर नेमकं काय होतं आहे, तर तेही या पक्षीय राजकारणात गुरफटले जातात. तुम्ही स्वतः कितीही विद्वान असलात, तुमच्याकडे अभ्यास असला तरी प्रत्यक्षात बोलताना, राजकारण करताना तुम्हाला पक्षाची भूमिकाही डोळ्यासमोर ठेवावी लागते आणि त्या दृष्टीनेच बोलावं लागतं. त्यामुळं अनेक तरुण आमदार आपण वाह्यात भाषणं करतानाही ऐकतोय आणि अनेक तरुण आमदार स्वतः हुशार आहेत हे आपल्याला माहिती असतानाही त्यांना पक्षाच्या भूमिकेच्या पलीकडे जाऊन मुद्दे मांडता येत नाही, त्यांची कशी अडचण होते हेही आपण सगळेजण पाहत असतो. यातून मार्ग काढण्यासाठी अशा पद्धतीचे अपक्ष आमदार जास्तीत जास्त निवडून आले तर काय होईल? पण असे आमदार निवडून येऊ शकतील का? अशा आमदारांच्या मागे जनता उभी राहील का? हे खरे प्रश्न आहेत. कारण सध्या सगळ्यात वरचढ ठरतंय ते पक्षांचं राजकारण. कुठली तरी ध्येय धोरणं घेऊन पक्ष समोर येतो आणि मग ती ध्येय धोरणंच मान्य करून त्या पक्षाचे जे उमेदवारी करतात त्यांना पुढं जावं लागतं. तिथं त्यांना स्वतःचं ज्ञान, स्वतःची वेगळी भूमिका हे सगळं गुंडाळून ठेवावं लागतं आणि त्या एका चौकटीतच काम करत राहावं लागतं आणि मग त्या एका विशिष्ट मार्गाने, विशिष्ट दिशेनेच त्यांचा पुढचा प्रवास सुरू होतो. मग तिथं राज्याचं कल्याण, लोकांचे प्रश्न हे सगळ्या गोष्टी दुय्यम ठरतात आणि मग आपल्या नेत्याला कोणीतरी काही बोललं, कोणी टीका केली तर त्याच्यावर चिडून जाणं, त्याच्यासाठी तशी आक्रमक भाषणं करणं, असे प्रकार सध्या होत असल्याचं आपण पाहतो. जनतेच्या प्रश्नासाठी, ते प्रश्न सोडवण्यासाठी पोटतिडकीने बोलणारे, पक्षाच्या भूमिकेच्या पलीकडे जाऊन मुद्दे मांडणारे आमदार आपल्याला अभावानच दिसून येतात. म्हणून आज गरज आहे अशा तरुण आमदारांनी पुढे येण्याची, राजकारणात येण्याची. पण राजकारणाचा एवढा चिखल झाला आहे की या तरुणांना आता राजकारणात यायची भीती वाटते. कुणाची तरी राजकीय पार्श्वभूमी असेल असे लोकच राजकारणात येत आहेत. तांबे यांचीही राजकीय भूमिका आहे, त्यांनाही राजकीय वारसा आहे, हे मान्य आहे. असं असलं तरी त्यांनी या सर्वांच्या पलीकडे जाऊन आपले विचार, आपली भूमिका मांडण्याचा जो प्रयत्न केला आहे तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे, हेही मान्य करावं लागेल. त्यांनी ते कुठल्या परिस्थितीत भाषण केलं हेही आपल्याला मान्य करावं लागेल. पण यापुढं जाऊन त्यांची ही भूमिका कायम राहील का हा सुद्धा प्रश्नच आहे. उद्या जर त्यांनी कुठल्या पक्षाचं लेबल घेतलं तर पुन्हा त्यांना त्या पक्षाची अडचण येईल का? त्यांनी आज जे भाषण केलं, आज जे विचार मांडले, आज जी कामाची पद्धत घेऊन ते पुढं जात आहेत ते कायम राहील का, हा सुद्धा एक प्रश्नच आहे. म्हणून यावर आता एक मोठ्या अर्थानं खूप व्यापक असं एक मंथन होण्याची गरज आहे की लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाताना त्यांची कामं काय आहेत, त्यांनी विधानसभेत, लोकसभेत काय मुद्दे मांडले पाहिजेत, काय विचार मांडले पाहिजेत. पक्ष हे निवडून येण्यापुरतं साधन असलं पाहिजेत. पक्षाचा संबंध तुम्ही विधानमंडळात किंवा लोकसभेत फारसा आणता कामा नये. अशा पद्धतीने काम केलं तर काम होईल. कारण कालच्या ज्या चर्चेच्या निमित्तानं हे झालं ते राज्यघटनेवर चर्चा होती आणि राज्यघटनेने जे सांगितलं आहे ते या सगळ्यांच्या पलीकडचं आहे. सध्या जे चाललं आहे हे खरंच राज्यघटनेनुसार चाललं आहे का, राज्यघटनेला हे अपेक्षित होतं का, हा सुद्धा विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच मग राज्यघटनेला 75 वर्ष झाली काय, 100 वर्ष झाली काय, तसा फारसा फरक पडणार नाही. या पद्धतीने जर काम व्हायचं असेल तर तांब्यांसारख्या विचार करणारे तरुण राजकारणात आले पाहिजेत.
तसे ते आहेतही, पण त्यांना संधी मिळत नाही किंवा मिळालेल्या संधीचा ते पुरेपूर उपयोग करून घेऊ शकत नाही, अशीही परिस्थिती आहे. म्हणून जर समजा राजकारणाला नवं वळण द्यायचं असेल तर अशा आमदारांनी स्वतःची एक पक्षीय भूमिका बाजूला ठेवून अशी एक बैठक तयार केली पाहिजेत, असे एक आमदार तयार झाले पाहिजेत की जे विधानसभेत, लोकसभेत जनतेच्या मुद्द्यावर बोलतील, ते मुद्दे लावून धरण्यासाठी आग्रह धरतील, तरच मग काहीतरी फायदा होईल आणि त्या आमदारांना पुन्हा मतदारसंघात आल्यानंतर मतं मागण्याचा अधिकार राहील. काहीतरी एक विशिष्ट वर्ग त्यांना नक्कीच मानेल, हे तर मान्य करावं लागेल आणि त्यांच्यासाठी त्यांना काम करावं लागेल. अशा पद्धतीने पुढं गेलं तर मग याला अर्थ आहे. अर्थात Satyajeet Tambe जरी सत्य बोललेले असले तरी ते सत्य लोकांना पटणार आहे का? त्यांच्या पक्षातल्या वरिष्ठ लोकांना पटणार आहे का? बाकी त्यांच्या सहकाऱ्यांना पटणार आहे का? हाही मुद्दाच आहे. त्यांच्या भाषणावर, त्यांच्या एकूण कामावर मतमतांतरे असू शकतात, परंतु चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं पाहिजेत आणि त्यांच्या मागे उभा राहिलं पाहिजेत असं मला वाटतं. हाच या व्हिडिओचा उद्देश होता. मंडळी, माझा चॅनल आपल्याला कसा वाटतो, यावरील चर्चा कशी वाटते आवर्जून कळवा आणि या चॅनलवर अशाच चर्चा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.